औंढा नागनाथ या मंदिरात भाविकांसोबत गैरप्रकार, भाविकांचा आरोप. हिंगोली. बारा ज्योतिर्लिंगांपैकी हिंगोली जिल्ह्यामध्ये औंढा नागनाथ येथील द्वारकानाथ आठवे ज्योतिर्लिंग असून काल अकरा जानेवारी रोजी पहिली अमावस्या निमित्ताने गुरुवार या दिवशी अमावस्येच्या दिवशी औंढा नागनाथ या ज्योतिर्लिंगाच्या दर्शनासाठी संपूर्ण देशातून भाविक येत असतात. यावेळी महाराष्ट्र माझा न्यूज चॅनलचे प्रतिनिधी यांनी भाविकांसाठी मंदिर ट्रस्टच्या काय सुखसुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या अशा संदर्भात भाविकांना विचारपूस केली असता बघा भाविकांकडून काय प्रतिक्रिया बघावयास मिळाल्या. बघा महाराष्ट्र माझाचा सविस्तर ग्राउंड रिपोर्ट.
ते काय म्हणतात?
काय नाही, एकदम व्यवस्थित आहे. आम्हाला आम्हाला प्रवास आत्ता प्रवेश दिला, आम्ही दर्शन करावं योग्य व्यवस्थित केलं.
समितीचं काम व्यवस्थित आहे असं तुम्हाला म्हणायचं?
हो, व्यवस्थित व्यवस्थित आहे वाटतं एकदम.
तुम्ही काय सांगता, काय बोलणार आहेत का?
काय नाही, आम्हाला व्यवस्थित सगळं सोय झाली.
बरं, एवढा प्रवास केलाय तुम्ही, रस्त्याने काय अडचणी वगैरे तुम्हाला जाणवल्या?
काय काय अडचण, एकदम व्यवस्थित प्रवास झाला.
काय काही अडचण नाही, लोक खूप सगळ्या मदत करतात.
हिंदू धर्माच्या संदर्भामध्ये तुम्ही जनजागरण करताय, त्या संदर्भामध्ये कुठे अडचणी किंवा लोकांकडून काही सेवा वगैरे काही असं काही
बरेच सेवा दिली लोकांनी बरं का, लोकांनी खूप सेवा दिली आम्हाला.
बऱ्याच सेवा, खूप सेवा दिल्या.
म्हणजे अन्नदान या कच्चा आम्ही खातो ना, चौदा दिवस प्रवास केलेला आम्ही, त्यामुळे कच्चा अन्नदान आम्हाला पुरवलं त्यांनी, भरपूर सेवा केली, राहण्याची व्यवस्था केली. जिथे तिथे मठाची व्यवस्था, जेव्हा हनुमंताच्या मंदिरात अन्न पाणी आणून द्या, कच्चा खाऊ घालून ते काय
जेवणाची काय अवस्था असते तुमची?
जेवणाचं काय, आम्ही कच्चा आहार घेतो, शाबू आणि फळे.
बर, तुमच्यासोबत काही महिला पण आहेत,
आहेत ना.
हा, आहेत महिला.
काय सांगणार आजी?
काय नाही, योगा व्यवस्थित आलेला आहे. आमच्या मगरवाडीला बसलेला आहे लतिकामध्ये करत होता. आम्ही तिथनं घर सोडल्यापासून आमचा काय अडचणी आल्या नाही त्या. आणि आम्ही यात आल्यापासून आम्हाला कशी अडचण आली नाही, नड आली नाही, काय नाही. जिथं तिथं मुक्काम असतं तिथं भजन करतो आम्ही, कीर्तन करतो आणि अं, आम्हाला सारी व्यवस्था करतो.
आजोबा, तुम्ही काय सांगणार आजी, काय वाटतंय तुम्हाला इथं आल्यावर?
नाही, छान वाटतंय इथं आलं. मग पंढरपूर तालुक्यात नाही नाही, थकवा नाही, काय नाही, चांगलं व्यवस्थित चालत
बरं, प्रवास करताय थकवा वगैरे काय वाटतो का?
उलटा आनंद होतो.
आम्ही चांगली सुविधा झाली. मंगल विठ्ठल पोळ माझं नाव आहे. आम्ही पंढरपूर गावात तिथलं तिथलं जवळ छोटंसं मगरवाडी.
पंढरपूर पासून इथेपर्यंत किती दिवसात आला तुम्ही?
पंढरपूर अं, चार दिवसात,
चार
हा, पाच दिवस.
पाच पाचवा दिवस आहे, पाचवा दिवस.
दिवसात प्रवास केला, पाचवा दिवसात, म्हणजे चारशे किलोमीटरचा जवळपास प्रवास तुमचा झालेला आहे.
हा. हा, झालं झालं.
म्हणजे एवढ्या फास्ट तुम्ही आलात, पायी पायी आलात.
पाय
आता
नाही, काहीच
पाय
इथून कुठं येणार आहे?
पाहिजे
येणारा प्रत्येक भाविक भक्त हा भगवंताच्या दर्शनासाठी येत असतो. जसं आम्ही फार आळंदीवरून प्रवास करत करत इथपर्यंत भगवान शंकराच्या दर्शनासाठी आलो, तसे अनेक लोक या ठिकाणी दर्शनासाठी आलेले आहेत. भगवंताचं दर्शन झाल्यानंतर प्रत्येक भक्ताला समाधान वाटत असतं, परंतु या मंदिरामध्ये आल्यानंतर भगवान शंकराच्या दर्शनाने समाधान वाटतं, पण इकडची समितीची जी व्यवस्था आहे ती व्यवस्था अतिशय विचित्र पद्धतीची आहे, चुकीच्या पद्धतीची आहे.
बरं, काय वाटलं तुम्हाला चुकीच्या पद्धतीमध्ये?
चुकीच्या पद्धतीची म्हणजे कसं की भगवंताच्या दारामध्ये सर्व सारखे असतात.
लाईनीतले लोक लाईनीतच राहतात.
सरपंच जरा पुढे या.
प्रत्येक देवाच्या दारामध्ये येणारा प्रत्येक भक्त हा सारखा असतो. इथे भक्ताच्या दारामध्ये लहान मोठा कोणीच नसतो. परंतु या ठिकाणी आल्यानंतर मंदिराच्या व्यवस्थेमध्ये सिक्युरिटी गार्ड असू दे, आणखी कोणी असू दे, यांच्यामध्ये व्ही I P treatment, जो पैसे देतो त्याला व्ही I P treatment असते आणि जो लाईनीत असतो तो सर्वसामान्य माणूस, त्याचे हालत त्याचे हालच केले जातात. इथे प्रत्येक जण कोणी मध्ये घुसवतो, ब्राह्मण अभिषेकाच्या उद्देशाने दुसरी भाविक पुढे घुसवतात आणि त्यांच्यावर जो तक्रार जर करायला गेल्यानंतर दमदाटी करतात. आताच आम्ही अनुभव पाहिला की एका भक्ताने त्यांना समजून सांगण्याचा प्रयत्न केला, पण त्या सिक्युरिटीने त्यांना दादागिरी केली. एवढी दादागिरी केली, दुसरे दोन सिक्युरिटी बोलून घेतले आणि त्यांच्यावरती तो गदारोळ करू लागला. ही पद्धत चुकीची आहे. देवाच्या दारामध्ये आल्यानंतर भक्ताला समाधान वाटलं पाहिजे आणि ते समाधान न मिळता जर तुमची दहशत जर भक्ताला मिळत असेल तर ती अतिशय चुकीची गोष्ट आहे. ही घडता कामा नये. कारण देवाच्या दारामध्ये येणारा भक्त काहीतरी अपेक्षेने येतो, काहीतरी आशेने येतो, भगवंताचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी येतो.
जो प्रकार तुम्ही पाहिलेला आहे ते निश्चित अं, दुर्लक्ष करण्यासारखं आहे म- समितीला की त्याच्यावर कारवाई व्हायला पाहिजे.
नाही, समितीने त्याच्यावरती दक्षता घेतली पाहिजे, त्या प्रकारावरती कारवाई केली पाहिजे. माझा असा अंदाज आहे की समिती जे ह्याच्यामध्ये जे काम करणारे जे का, कामगार जे आहेत, आता यांचा समितीला पूर्णपणे याची जाणीव असणार, पण ते जाणीवपूर्वक दुर्लक्ष करतायत असं जाणवतं या ठिकाणी.
महिला म्हणून तुम्ही काय सांगणार?
व्यवस्थित सेवा मिळावी सगळ्या भक्तांना एवढीच, कारण सगळे आशेने आलेले असतात, पण एवढ्या लांब लांबून आम्ही आळंदीवरून आलो, तर मग ती आम्हाला पण भेटलं पाहिजे दर्शन, व्यवस्थित भेटलं पाहिजे, लवकर भेटलं पाहिजे. आम्हाला पण जाण्याची गरज हे असते लवकर. आणि इथे येऊन जर एवढा विनाकारण जर वेळ जात असेल तर मग फायदा नाही.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी हिंगोली तालुका प्रतिनिधी श्रीहरी अंभोरे, औंढा नागनाथ.